Solapur शहरातील बाळीवेस येथे असलेल्या हॉटेल ओरिएंट इलाइटमध्ये गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर महेश थोबडे यांच्या हॉटेल ओजस व्हेजचा उद्घाटन समारंभ मोठ्या थाटात पार पडला. या ठिकाणी इंडियन, चायनीज, तंदूर, महाराष्ट्रीयन अशा विविध डिशेसचा आस्वाद घेता येईल. हे हॉटेल सकाळी 11 ते रात्री 11पर्यंत सोलापूरकरांच्या सेवेत राहील अशी माहिती संकेत थोबडे यांनी दिली.
हॉटेल ओरिएंट इलाईटमधील हॉटेल ओजस व्हेज या प्युअर व्हेज AC रेस्टॉरंटचं उद्घाटन व शुभारंभ पार पडला व या हॉटेलचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या इथे 24 AC rooms आहेत, तर तसेच आपल्या इथे 70 सिटिंगचं वातानुकूलित रेस्टॉरंट, प्युअर व्हेज रेस्टॉरंट आपण ओपन केलेलं आहे, जिथे तुम्हाला चायनीज, इंडियन, तंदूर डिशेस व प्युअर महाराष्ट्रीयन डिशेस याचा आस्वाद घेता येईल. रेस्टॉरंट सकाळी 11पासून रात्री 11 पर्यंत सुरू असेल आणि तसेच आपल्याकडे 100 लोकांचं पार्टीज आणि कॉन्फरन्स किंवा ग्रुप मीटिंग्स करण्यासाठी पण रिद्धिसिद्धी हॉल या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. तरी सर्व सोलापूरकरांनी आपल्या ओजस व्हेज या रेस्टॉरंटला भेट द्यावी व सर्व नवीन पदार्थांचा आस्वाद घ्यावा.
इथल्या हॉटेलच्या वैशिष्ट्याबद्दल निखिल थोबडे यांनी माहिती दिली.
ओजस प्युअर व्हेज या रेस्टॉरंटचे आज आपण उद्घाटन केलेले आहे. येथील वैशिष्ट्ये म्हणले तर इंडियन, चायनीज, तंदूर हे सर्व डिशेस मिळून जातील व आज आपण आपल्या सेवेमध्ये सुरू झालेलो आहोत.
प्रारंभी सुधीर थोबडे, महेश थोबडे तसेच थोबडे कुटुंबियांच्या वतीनं सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. Solapur शहरातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून संकेत थोबडे आणि निखिल थोबडे यांना शुभेच्छा दिल्या.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.